जुल्फिकार खान जिंजी किल्ला जिंकण्यासाठी अतोनात प्रयत्न करत होता, पण प्रत्येक वेळी त्याला अपयशच मिळत होतं. आणि इकडे स्वराज्यात मात्र रामचंद्रपंत, संताजी घोरपडे, धनाजी जाधव, शंकराजी नारायण हे वीर मराठे जीवावर उदार होऊन स्वराज्यात पुन्हा प्राण फुंकत होते. अशा परिस्थितीत सेनापती हे महत्वाचे पद फार काळ रिक्त ठेवणे योग्य नव्हते. ते कोणाला द्यावे म्हणून राजाराम महाराज सगळ्या बाजूंनी विचार करत होते. सन सोळाशे एकोणनव्वद ते नव्वदच्या कालखंडात संताजी घोरपडे, धनाजी जाधव, चांदीराव पाटणकर इत्यादी अनेक सेनानी पंचसहस्री होते. अद्यापही या सेना पंचसहस्रींपैकी कोणी एक जण राजाराम महाराजांनी सेनापती पदावर नियुक्त केलेला नव्हता. पण मराठी राज्याच्या जीवन मरणाच्या संघर्षात हे महत्वाचे पद भरणे गरजेचे होते. राजाराम महाराजांसमोर या पदासाठी संताजी घोरपडे आणि धनाजी जाधव असे दोन समान पराक्रमाचे सेनानी होते. दोघेही या पदासाठी इच्छुक होते. दोघेही मराठी फौजेत सेना पंचसहस्री या हुद्द्यावर होते. मोगलांविरुद्धच्या अनेक मोहिमा दोघे संयुक्तरित्या काढत होते. दोघेही सारखेच पराक्रमी आणि निष्ठावंत सेनानी होते. राजाराम महाराजांनी याविषयी काही अंदाज केला असावा, काही आडाखे बांधले असावेत, म्हणून दोघांपैकी कोणाची नियुक्त करावी याबद्दल त्यांच्या मनात द्वंद्व चालू होतं. पण या काळात संताजींनी मोगली फौजांवर एकामागून एक असे नेत्रदीपक विजय कमवून आपला व मराठी फौजेचा सर्वत्र नावलौकिक केला होता आणि शत्रूत दहशत बसवली होती. तसेच अशा पराक्रमी सेनानीसच सेनापती करणे उचित असा सल्ला रामचंद्र पंतांनी राजाराम महाराजांना दिला होता. अखेर सन सोळाशे एकोणनव्वदच्या सुमारास छत्रपती राजाराम महाराजांनी घेतला तो ऐतिहासिक निर्णय अन स्वराज्याचा सेनापती म्हणून नेमण्यात आले senapathi santaji ghorpade. आणि त्या दिवसापासून स्वराज्याचा नवा अध्याय सुरू झाला. पुढे senapathi santaji ghorpade आणि धनाजी जाधव जंजीकडे जाताना वाटेतील मोगलांना तुडवीतच पुढे सरकत होते.